हाय फ्रेंड्स, तर आज मी आले अ, मुंबईवरून देवयानीला भेटायला. तर आता आम्ही सातारमध्ये आहोत. ही माझी मैत्रीण देवयानी.
हाय फ्रेंड्स,
आणि आता आम्ही चाललोय
कोल्हापूरला
कोल्हापूरमध्ये कुठे जायचं?
ज्योतिबाला जायचं, पन्हाळा किल्ला आणि गोल्फ ग्राउंड.
तसं आमचं ठरलंय, तुम्हाला दाखवूच आम्ही.
या फिरायला. Bye bye.
Finally आता आम्ही पोचलो कोल्हापूरमध्ये. किती चार तासानंतर.
Hi friends, चार तासानंतर
सातारा ते अं, कोल्हापूर काहीतरी तीन तासच आहे ना, पण आम्हाला ट्रॅफिक भेटले, त्यामुळे आम्हाला एक तास एक्स्ट्रा गेला.
कोल्हापूर. ट्राफिक खूप लागलं, त्याच्यामुळे लेट झाला.
तर फायनली आम्ही तिथं पोहोचलोय.
आता आम्ही जाणार आहे फिरायला, या तुम्ही पण बघायला.
आता
ज्योतिबाला जाणार आहे फायनली.
आता आम्ही तुम्हाला ब्लॉग आमचा कंटिन्यू दाखवू, आम्ही कुठे जाऊ, काय करू, कसं काय.
हा ना.
ओके, साठी bye bye.
Bye friends. Hi friends.
Hi, आता आम्ही आलोय
Hi friends, गोल्फ ग्राउंडला.
आणि हा आमच्या बाजूला असं आहे आणि ही देवी आहे. आम्ही पूर्ण अशा काळ्या काळ्या पडल्या, कारण की आम्ही पूर्ण आज दिवस ऊन आहे आणि आम्ही नीट दिसत पण नाही दिवसभर.
खूप ऊन आहे इथं, दिवसभर प्रवास केलाय.
आम्ही असं काळ्या काळ्या पडले, जरा बघू देत तोंड पण दिसत नाही.
या खेळ. हा यार, पूर्ण
हम्म. हा इथे ना, इथे ते जरा मस्त दिसत.
पहिल्यापासून कर, पहिल्यापासून कर. ज्योतिबाच्या नावानं चांगलं. उभी राहा.
तर आता आमचा अं, आम्ही आता चहा प्यायला थांबलो होतो.
हाय गाईज,
आता आमचा चहा पिऊन झालाय.
चहा पिऊन झालाय आमचा. हाय गाईज, या स्पेशल कोल्हापुरी थाळी खायला तांबडा पांढरा रस्सा आहे बघा, ह्याला सोलकडी म्हणतात.
हाय गाईज,
आज स्पेशल जेवण आहे.
प्रत्येकाचं काय, हा प्रत्येकाचं सांग काय काय.
हे तांबडा रस्सा आहे, हा पांढरा रस्सा आहे, हा मसाला आहे, हे चिकन आहे, रोटी आणि ही सोलकडी. टुडे स्पेशल थाळी. <laughs> या शिवाय बस. आता आम्ही फायनली सगळं फिरून झालंय आजच्या दिवसात.
आणि आता आम्ही चाललो.
आता आम्ही घरी जाणार आहे, उद्या पुन्हा फिरायला जाणार.
आजचा ब्लॉग इथेच एंड होईल. Bye bye.
Bye.